नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवसभर dhananjay munde यांचा मुंबईमध्ये फ्लॅट सापडला. त्यांचा फ्लॅट असताना सुद्धा, तो आलिशान फ्लॅट असताना सुद्धा dhananjay munde गेल्या पाच महिन्यांपासून सातपुडा हा सरकारी बंगला त्यांना जो मिळाला होता तो रिकामा करत नाहीयेत. dhananjay mundeंनी त्यांच्या कृषी मंत्रिपदाचा राजीनामा हा चार मार्च दोन हजार पंचवीसला दिला. आज पाच महिने उलटले. बेचाळीस लाखांचा दंड सुद्धा झाला की तुम्ही सरकारी बंगला सोडत नाहीत. तरी dhananjay munde हे सार्वजनिक बांधकाम खात्याकडं हे स्पष्टीकरण देत होते की माझं मुंबईत कुठेही घर नाहीये, म्हणून मला थोडा अवधी द्या, नवं घर शोधू द्या, आणि ते तिथे थांबत होते. चर्चा अशी होती की dhananjay munde यांना सरकारी बंगल्यामध्ये ठेवण्याचं काही प्रयोजन वेगळं आहे का? पुन्हा मंत्रिमंडळ फेरबदल किंवा विस्तारामध्ये त्यांची मंत्री म्हणून वर्णी लावण्याचा अजित पवारांचा प्रयत्न चाललाय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न चाललाय आणि म्हणूनच जोवर आरोपांची राळ, घोटाळ्यांची राळ, वेगवेगळ्या प्रकरणांची राळ ही कमी होत नाही तोवर तुम्ही वेळ काढा, बंगल्यात कसंबसं राहा, पुढे बघू. दरम्यान हा बंगला जो आहे सातपुडा बंगला, dhananjay munde यांच्या रिकामा झालेल्या जागेवरती ते त्यांचंच खातं घेऊन अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून छगन भुजबळ आलेले आहेत. त्यांना तो अलॉटही सार्वजनिक बांधकाम विभागानं केला की तुम्ही हा बंगला dhananjay mundeंनी रिकामा केला की त्यामध्ये तिकडे तुम्ही राहायला जा. सातपुडा बंगला हा मलबार हिल या आलिशान भागात आहे, परिसरात आहे, अगदी सह्याद्री अतिथीगृहाला लागून आहे. पण ही जी बातमी आहे ही दिवसभर आज टीव्हीवर चालली आहे. एका वर्तमानपत्रामध्ये ही बातमी आली आणि एकच खळबळ माजली. पण मग संध्याकाळ होता होता आणखीन एक नवी बातमी आली आहे, ती अधिक dhananjay mundeंच्या दृष्टीनं गंभीर आहे. ही बातमी यासाठी गंभीर आहे की तक्रारदार anjali damania यांनी महाराष्ट्राचे लोकायुक्त यांच्या समोर जी तक्रार केली होती त्यावरती महाराष्ट्राच्या लोकायुक्तांनी dhananjay munde यांना नोटीस बजावलेली आहे. आणि ही नोटीस बजावून येत्या एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता dhananjay munde यांच्या आरोपासंदर्भात, त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत त्याच्या संदर्भात सुनावणी ठेवलेली आहे आणि त्या सुनावणीमध्ये खुद्द dhananjay munde यांना सुद्धा हजर राहायला लोकायुक्तांनी सांगितलंय. तशी नोटीस ही जारी करण्यात आलेली आहे.
सांगायचं तात्पर्य असं आहे की anjali damania यांनी कृषी वस्तू खरेदीमध्ये जी डीबीटी ची जी प्रक्रिया आहे तिला मुठमाती देऊन किंवा फाटा देऊन dhananjay munde कृषी मंत्री असताना त्यांच्या कृषी खात्यानं शेतकऱ्यांना डीबीटी म्हणजे काय तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुम्ही परस्पर बाजारातनं एखादी वस्तू घ्या, त्याच्यात जे काही पैसे असतील ते रिम्बर्स करू, म्हणजे नंतर तुम्हाला ते पैसे देऊ, तुम्ही आधी घेऊन घ्या. पण त्याऐवजी कृषी विभागानं प्रक्रियेला फाटा देत, नियमांना फाटा देत स्वतः कृषी वस्तू खरेदी केल्या आणि त्या शेतकऱ्यांना दिल्या. म्हणजे बाजारात एखाद्या वस्तूची किंमत ही जेवढी आहे त्यापेक्षा जास्त किमतीनं त्या वस्तू खरेदी केल्या आणि शेतकऱ्यांना दिल्या. यामध्ये शेतकऱ्यांना त्या उशिरानंही पोहोचल्या आणि त्यामध्ये सरकारचाही पैसा गेला. या संदर्भात दोन याचिका ह्या मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल झाल्या होत्या. dhananjay munde यांच्या बाबतीत बघा कसा चमत्कार होत असतो. नागपूर खंडपीठातली ही जी याचिका आहे ती थेट मुंबईला, मुंबई हायकोर्टामध्ये आली आणि पहिल्याच सुनावणीमध्ये मुंबईत हायकोर्टानं याचिका डिस डिसमिस केली, म्हणजे फेटाळली की ती मेरिटवर नाही आहे किंवा ती प्रक्रिया जी पाहिजे टेंडरिंगची त्यामध्ये पुरावे भक्कम जोडले नाही, त्यामुळं त्या याचिकाकर्त्याला दंड ठोठवण्यात आला. पण anjali damania यांनी हे प्रकरण उकरून काढलं, त्यांनी सगळे पुरावे जमा केले आणि ते पुरावे त्यांनी लोकायुक्तांसमोर सादर केले आणि सांगितलं की असा असा घोटाळा झालेला आहे कृषी वस्तू खरेदी हा तत्कालीन कृषी मंत्री म्हणून dhananjay munde यांच्या कार्यकाळात झालाय, यांच्या आशीर्वादानं झालेला आहे, मोडस ऑपरेंडी अशी अशी आहे आणि ती आयुक्तांनी म्हणजेच लोकायुक्तांनी अभ्यास करून म्हणा किंवा काय माहिती नाही, प्रोसिजरचा भाग काय आहे तो आता अधिक स्पष्ट होईल. पण आता जे पत्र इश्यू केलेलं आहे, जी नोटीस आहे dhananjay mundenना महाराष्ट्र राज्य लोक आयुक्त आणि लोक उपायुक्त कार्यालयानं ही नोटीस बजावली. त्यात असं म्हटलेलं आहे, कालच्या तारखेची ही नोटीस आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची. आधी सुनावणी पाच ऑगस्टला होणार होती, ती आता एकवीस ऑगस्ट रोजी होणार आहे. सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी लोकायुक्तांसमोर गुगल मीटवरनं ऑनलाईन जॉईन व्हा. ही सुनावणी ऑनलाईन सुनावणी आहे. या सुनावणीला dhananjay munde यांनाही हजर राहण्याची ही नोटीस आहे. या सुनावणीला dhananjay munde यांच्या समक्ष आणखी काही अधिकाऱ्यांना आणि तक्रारदार anjali damania यांनाही बोलवण्यात आलेलं आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे येत्या एकवीस ऑगस्टला.
तक्रारदार anjali damania ह्या लोकायुक्तांच्या ऑनलाईन सुनावणीत असणार आहेत, त्या तक्रारदारच आहेत. त्याचबरोबर राज्याचे मुख्य सचिव, तसंच कृषी खात्याचे प्रधान सचिव, तसंच महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ मर्यादितचे एम डी मॅनेजिंग डायरेक्टर, तसंच महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ मर्यादितचे मॅनेजिंग डायरेक्टर, तसंच महाराष्ट्र राज्याच्या किंवा महाराष्ट्र पोलिसांच्या अँटी करप्शन ब्युरोचे महासंचालक डायरेक्टर जनरल यांना सुद्धा उपस्थित राहावं लागणार आहे. तसंच कृषी आयुक्तालय पुण्याच्या विस्तार व प्रशिक्षण विभागाचे डायरेक्टर म्हणजे संचालक यांनाही उपस्थित राहावं लागणार आहे. आणि खुद्द dhananjay munde माजी मंत्री कृषी विभाग यांना सुद्धा या लोकायुक्तांच्या ऑनलाईन सुनावणीत हजर राहावं लागणार आहे. म्हणजे anjali damania यांनी जे मध्यंतरी आरोप केले होते त्यानुसार लोकायुक्तांची चौकशी सुरू झालेली आहे. तशी नोटीस ही धनंजय मुंडेंना सर्व झालेली आहे. आजचा हा डबल ब्लो धनंजय मुंडेंना म्हणावा लागेल की एक तर त्यांचं मुंबईतलं घर सापडलं जे आलिशान आहे, त्याविषयी मी नंतर सांगणारच आहे. आणि दुसरं म्हणजे लोकायुक्तांची नोटीस सर्व होऊन त्यांना येत्या एकवीस ऑगस्ट रोजी लोकायुक्तांच्या ऑनलाईन सुनावणीला हजर राहावं लागतंय. म्हणजे हायकोर्टानं क्लीन चिट दिली कृषी वस्तू खरेदी घोटाळ्यामध्ये असं जे सांगितलं जात होतं तसं नाही, तर आता लोकायुक्तांसमोर ज्याला क्वासी ज्युडिशियल अथॉरिटीचा दर्जा आहे तोही हायकोर्टाच्या क्वासी ज्युडिशरीचा, त्यांच्यासमोर जर का ही चौकशी लांबली तर तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांना लोकायुक्तांच्या अहवालावरूनच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातून बाहेर काढलं होतं, त्यांना राजीनामा द्यायला लावला होता. कारण लोकायुक्तांच्या चौकशीचा अहवाल हा हायकोर्टाचा निर्णय किंवा आदेश एवढा त्याला दर्जा आहे. आणि म्हणूनच एक लोकायुक्तांसमोरची चौकशी जर का सुरू होत असेल तर तक्रारदार anjali damania यांनी dhananjay munde यांना लोकायुक्तांच्या चौकशीसमोर उभं केलं असा त्याचा अर्थ होतो. anjali damania काय म्हणतायत बघा.
महाराष्ट्राच्या लोकायुक्तांकडे मी एक चौकशीची मागणी केली होती आणि त्या मागणीमध्ये dhananjay munde यांच्या विरोधात अनेक गोष्टी मांडल्या होत्या. त्याच्यापैकी एक होतं ऑफिस ऑफ प्रॉफिट, म्हणजे मंत्री असताना त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून त्याच महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महाजेनकोकडनं त्यांच्या कंपन्यांना थेट नफा मिळवून दिला, ज्याला आपण ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतो. त्याची सगळी माहिती मी त्या माझ्या याचिकेत दिली होती. एवढंच नाही तर दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कृषी घोटाळा हा कसा झाला सिस्टमॅटिकली. आता त्याच्यात कसं झालं की असं म्हणतील लोक की आता कृषी घोटाळा संपला, त्यांना क्लीन चिट मिळाली आहे, अमुक तमुक. तर जो हायकोर्टात जे हिअरिंग झालं होतं ते अतिशय लिमिटेड पॉइंट्सवर झालं होतं. त्यांनी टेंडरिंग प्रोसेस योग्य होता की नव्हता याच्यावरच फक्त टिप्पणी झाली आहे. भ्रष्टाचाराचा त्यातला अँगल हा इन्व्हेस्टिगेट केलाच गेला नाहीये.
आता मी जे मांडलंय लोकायुक्तांपुढे की बाबा जर nano urea, nano D A P या बॉटल्स मला अगदी थेट खरेदीमध्ये अगदी किरकोळ भावात जर मला नव्वद रुपयांनी मिळतात तर माझ्या सरकारने साडे एकोणीस लाख बॉटल्स ह्या दोनशे वीस रुपयांनी कशा घेतल्या? नॅनो डीएपीची बॉटल ही तब्बल दुपटीपेक्षा जास्त किमतीने कशी घेतली? या सगळ्या गोष्टी मी ज्या माझ्या याचिकेत मांडल्या आहेत त्याचं हिअरिंग आता एकवीस तारखेला आहे. मला आज त्याचं जे रिटर्न पत्र आलंय त्याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की त्याच्यात धनंजय मुंडेंना सुद्धा या सुनावणीसाठी ऑनलाईन हजर राहण्यास सांगितलंय. म्हणून आता पुढे काय होतंय आणि त्यांना बोलवण्यामागे काय एक्झॅक्टली विचार केला लोकायुक्त ऑफिसने ते आता एकवीस तारखेला नक्कीच कळेल.
तुम्हाला आठवत असेल की दोन हजार चौदाला जेव्हा भाजपचं आणि नंतर तीन महिन्यांनी शिवसेना सुद्धा त्या सरकारमध्ये सामील झाली, फडणवीस सरकार होतं, त्या फडणवीस सरकारच्या काळात पहिला मंत्रिपदाचा राजीनामा हा एकनाथ खडसेंचा महसूल मंत्री म्हणून झाला. आणि त्यानंतर जून दोन हजार एकोणीस मध्ये जवळपास चार वर्षांनी गृहनिर्माण मंत्री, तत्कालीन गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांचा राजीनामा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घ्यावा लागला होता. तो जो प्रकाश मेहता यांचा गृहमंत्री सॉरी गृहनिर्माण मंत्री पदाचा राजीनामा होता, तो गृहनिर्माण मंत्री पदाचा राजीनामा हा मुंबईतल्या एका एस आर ए घोटाळ्याच्या संदर्भात जो लोकायुक्तांनी अहवाल दिला होता आणि त्यावरती लोकायुक्तांनी गृहनिर्माण मंत्री म्हणून प्रकाश मेहता यांच्यावरच ठपका ठेवला होता गैरव्यवहाराचा आणि म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. ही जी लोकायुक्तांसमोरची केस आहे ही एक one of the standard case study आहे महाराष्ट्राच्या इतिहासातली, की लोकायुक्तांच्या अहवालावरून जवळपास दीड वर्ष लोकायुक्तांसमोर सुनावण्या होत, याची चौकशी झाली आणि नंतर लोकायुक्तांचा अहवाल आल्यावरती मंत्री दोषी आढळले, त्या ठपका ठेवला गेला. वेळ इथपर्यंत आली की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचाही या प्रकरणाशी संबंध जोडला जाऊ लागला. शेवटी नाईलाज झाला. प्रकरण अधिवेशन दर अधिवेशन गाजत होतं. अखेर प्रकाश मेहता यांना त्यांच्या गृहनिर्माण मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. ते प्रकरण होतं मुंबईतल्या ताडदेवमधल्या M P mill compound S R A redevelopment घोटाळ्याचं प्रकरण होतं, ज्यामध्ये गैरव्यवहाराचा ठपका हा लोकायुक्तांच्या अहवालात प्रकाश मेहता यांच्यावरती ठोठावण्यात आला होता. तशाच प्रकारची सुनावणी ही आता एकवीस ऑगस्ट पासून dhananjay munde यांची कृषी वस्तू खरेदी घोटाळ्याला घेऊन होऊ शकते. पहिल्या जर का सुनावणीमध्ये anjali damania यांचे जे आरोप आहेत, त्यांचे जे पुरावे आहेत, त्यामध्ये इतर लोक जी बसवलेली असणार आहेत त्या सुनावणी दरम्यान, ते म्हणजे मुख्य सचिव, प्रधान सचिव कृषी विभाग, एम डी महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ मर्यादित, एम डी महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ मर्यादित, अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस महासंचालक, त्यानंतर कृषी आयुक्तालयाचे डायरेक्टर, विस्तार व प्रशिक्षणचे आणि खुद्द dhananjay munde. आणि यामध्ये लोकायुक्तांना जर का वाटलं की anjali damania यांची तक्रार ही योग्य आहे, त्यांच्या पुराव्यांमुळे जर का क्रॉस क्वेश्चनरी इथे जे संबंधित उपस्थित आहेत त्यांच्यामध्ये काही विरोधाभास दिसला तर मग सुनावणी दर सुनावणी हे प्रकरण पुढे जातं, अशी लोकायुक्तांची प्रक्रिया असते. एक प्रकारचं शुल्क आहे. यामध्ये एकदा अडकलं की नंतर हा अडकतच जातो. हे प्रकाश मेहता प्रकरणामध्ये आम्ही खूप जवळून अनुभवलं, तेव्हा मी स्वतः फील्डवरती होतो. प्रकाश मेहतांचा राजीनामा होण्याआधी किती वेळा त्यांच्यावरती कसा कसा दबाव आला आणि ते प्रकरण अधिवेशनात कसं कसं गाजलं याच्या बातम्या आम्ही केल्या आहेत. तेव्हा ही बाब इतकी सोपी नाही. आजची दुसरी घडामोड, तो मोठा दणका धनंजय मुंडेंना लाभला तो हा. तुम्हाला आठवत असेल, दोन जुलै दोन हजार तेवीस ला अजित पवार आपल्या इतर सात सहकाऱ्यांसह मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी भाजपच्या बोहल्यावर चढले. म्हणजेच राजभवनामध्ये त्यांनी भाजपच्या सरकारमध्ये सामील होऊन स्वतःसह आठ मंत्र्यांची शपथ करून घेतली. त्यामध्ये एक dhananjay munde सुद्धा होते, ज्यांनी अजित पवारांबरोबर मंत्रिपदाची शपथ. दोन जुलै दोन हजार तेवीस dhananjay munde यांना कृषी खातं देण्यात आलं तेव्हा शिंदे सरकारमध्ये त्यांना सातपुडा हा बंगला सरकारी निवासस्थान म्हणून देण्यात आला. सातपुडा बंगल्याच्या नंतर अनेक आरोपांमधून कथा पुढे आल्या, जसं की भाजपचेच आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा कसा आहे, खंडणीमुळेच संतोष देशमुख यांचा खून वाल्मिक कराडच्या टोळीनं केला आहे आणि या खंडणीचा धागा हा सातपुडा बंगल्यापर्यंत जातो. एकोणीस जुलै दोन हजार चोवीस ला एकोणीस जुलै दोन हजार चोवीस ला सातपुडा बंगल्यावरती dhananjay munde यांचा तो बंगला होता, सरकारी बंगला मंत्री म्हणून तेव्हा ते कृषी मंत्री होते. ते वाल्मिक कराड, अवादा कंपनीचे अधिकारी, त्यातले एक अधिकारी शुक्ला आणि अवादा कंपनीला जी सिक्युरिटी प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे त्याचे मालक नितीन बिक्कड यांची एक बैठक झाली, ती खंडणीसाठी झाली. आणि तिथे अवादा कंपनीला वाल्मिक कराड टोळीकडनं जी खंडणी मागितली जात होती ती तीन कोटी होती, पण dhananjay munde यांच्या उपस्थितीमध्ये ती सेटलमेंट झाली दोन कोटींवरती, असा जाहीर आरोप हा भाजपचे आमदार माजी मंत्री सुरेश धस यांनी एका मेळाव्यामध्ये किंवा जाहीर कार्यक्रमात सभेत केला. त्यानंतर माझ्यासोबत तीन वेळा केला. इथेच दोन वेळा ते मुलाखतीला आले तेव्हा त्यांनी तो आरोप पुन्हा पुन्हा केला. तर तो आरोप त्यांचा अजूनही कायम आहे. आता लक्षात घ्या, संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये जो एस आय टी किंवा सी I D न चार्जशीटमधनं ठपका ठेवलाय किंवा आरोप केलाय तो हा आहे की अवादा कंपनी आणि अवादा कंपनीकडून मिळणारी खंडणी याच्या आड सरपंच मसाजोगचे तत्कालीन संतोष देशमुख येत होते, म्हणून वाल्मिक कराड टोळीनं संतोष देशमुख यांचा निर्घृण खून करून घेतला किंवा केला, वाल्मिक कराडच्या टोळीनं केला, सुदर्शन घुले आणि ती गँग. आता प्रश्न असा आहे की जर का त्या खंडणीची ज्या खंडणी आणि आवादा कंपनीच्या मध्ये संतोष देशमुख येत होते म्हणून खून झाला, त्या खंडणीचे पाळामुळे ही सातपुडा बंगल्यापर्यंत जातात. तिथले सीसीटीव्ही फुटेज एकोणीस जुलै दोन हजार चोवीसचे चेक केले तर त्या दिवशी आवादा कंपनीचे अधिकारी नितीन बिक्कड, वाल्मिक कराड, dhananjay munde हे एकत्र होते का, आले होते का, इथपर्यंत तपास होऊ शकतो. पण राज्य सरकारकडनं किंवा गृह खात्याकडनं किंवा पोलिसांकडनं अजूनही संतोष देशमुख खून प्रकरणातला खंडणीचा जो अँगल आहे त्या दृष्टीनं तपास होत नाही. वास्तविक पाहता मकोका ज्याला लागतो त्या आरोपीची सगळी मालमत्ता ही जप्त होते, अगदी त्याची भागीदारीतली सुद्धा मालमत्ता जप्त होते. वाल्मिक कराडची dhananjay munde यांच्या सोबत अठ्ठ्याऐंशी एकर संयुक्त जमिनीची मालकी ही आहे, ती ऑनलाईन सापडली सुद्धा, anjali damania यांनीच आरोप केला होता. असं असताना ती जमीन अजून जप्त नाही. त्याचबरोबर मुंडे कुटुंबियांबरोबर वाल्मिक कराड डायरेक्टर असलेल्या व्यंकटेश्वरा इंजिनिअरिंग ही सुद्धा जप्त होऊ शकते, मकोका वाल्मिक कराडवर लागला म्हणून आणि न्यायालयाने तो ठेवला आहे म्हणून, पण तिथेही तपास नाही. त्या दृष्टीनं सुद्धा पोलीस कारवाई करत नाही आहे. एवढी सूट ही dhananjay mundeंना आहे आणि त्यामुळं त्यांचा जो सातपुडा बंगला ते पाच महिन्यांपासून रिकामा करत नाहीयेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यावरती बेचाळीस लाखाचा दंड ठोठावलाय, तो दिवसागणिक वाढतोय. त्यातला एकही पैसा अजूनही dhananjay mundeंनी दंडाचा हा सार्वजनिक बांधकाम खात्याकडे जमा केलेला नाही. बंगला पाच महिन्यांहून अधिक काळ झालाय, सोडलेला नाही. तो सातपुडा बंगला नवे मंत्री जे आहेत अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून छगन भुजबळ यांना अलॉट झालेला आहे, ते बंगल्याविना आहेत, ते त्यांच्या खाजगी घरात राहतात, मंत्रालयात येतात, ते अजून वेटिंगवरती आहेत, कारण dhananjay munde बंगला रिकामा करत नाही. पण आज एका प्रतिष्ठित वर्तमानपत्रामध्ये ही बातमी आली की dhananjay munde यांनी स्पष्टीकरण देताना की बंगला आपण का सोडत नाही आहोत, तेव्हा मुंबईत माझे कुठेही घर नाही असं म्हटलं होतं. पण बेनिफिट ऑफ डाऊट त्यांना तसा मिळत नाही. याचं कारण dhananjay munde यांनी दोन हजार चोवीस ची परळीची विधानसभा निवडणूक लढताना जे निवडणूक प्रतिज्ञापत्र सादर केलं त्यामध्ये सांगितलं की मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवरती एक अपार्टमेंट आहे वीर भवन नावाचं, तिथं त्यांनी एक फ्लॅट विकत घेतलेला आहे आणि ते त्यांचं घर आहे. साडे सोळा कोटी रुपयांना तो फ्लॅट dhananjay munde आणि त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांनी संयुक्तरित्या विकत घेतलेला आहे. त्यामध्ये दहा कोटीची रक्कम किंवा खर्च आपण केलाय असं dhananjay mundeंनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय, उल्लेख आहे तसा.
आता प्रश्न असा आहे की तो जो फ्लॅट आहे वीर भवन या अपार्टमेंटमधला गिरगाव चौपाटीवरचा, तो साधारणतः दोन हजार एकशे एक्कावन्न स्क्वेअर फीटचा आहे. फोर बी एच के म्हणजे चार bedroom, hall cum dining combine plus kitchen असा आलिशान फ्लॅट आहे. तो घेतल्यापासून रिकामा आहे. तिथं dhananjay munde काही राहायला गेले नाहीत आणि इकडे सांगतायत की मुंबईत माझं कुठं काही घर नाही म्हणून मी सातपुडा बंगला काही सोडू शकत नाही, माझं आजाराचं कारण आहे, आणखीन काही कारण आहे, मला राहायला जागा नाही. हे तर काहीच नाही. आमदार म्हणून जर का तुम्हाला आमदार निवासात खोली नसेल, जसं की आता जे मनोरा निवा आमदार निवास आहे त्याचं बांधकाम नव्यानं सुरू आहे, म्हणजे आधीचं मनोरा आमदार निवास हे पाडण्यात आलंय, जमीनदोस्त करण्यात आलंय आणि नव्यानं उभारणी चाललेली आहे. आणि तिथे जर का कोणाला आमदारांना काही खोली अलॉट झाली असेल त्या एम एल ए हॉस्टेलवर किंवा आमदार निवासात आणि ते नसेल तर त्यांना हॉटेलमध्ये राहण्यासाठी भत्ता दिला जातो. त्याचाही वापर केला नाही केला माहिती नाही. म्हणजे असं नाही की आमदार महोदयांना मुंबईत राहायलाच नाही, ह्या सबबी आहेत हे सगळ्यांना कळत होतं. पण मग प्रश्न असा आहे की सरकार का बचाव करतंय? धनंजय मुंडेंना सूटवर सूट का दिली जाते? प्रयोजन काय आहे? माहिती तर इथपर्यंत आहे की dhananjay munde यांचे जे प्रायव्हेट सेक्रेटरी होते त्यांना अजित पवारांनी आपल्याकडे ठेवून घेतलंय आणि त्यांना कुठलं काम दिलं आहे की नाही माहिती नाही. मंत्रालयात चर्चा अशी आहे की dhananjay munde पुन्हा मंत्रिपदी येतील, त्यांना त्यांचेच पी एस हे पुन्हा अलॉट केले जातील. मग जर का असं असेल तर त्यामुळेच सातपुडा बंगला हे dhananjay munde सोडत नव्हते. पण आता dhananjay munde यांनी प्रतिज्ञापत्रात जे सांगितलं आणि सरकारकडे जे स्पष्टीकरण दिलं, सातपुडा बंगला आपण का सोडला नाही किंवा आपल्याला का मोहलत द्यावी, का सवलत द्यावी, हे विरोधाभासी आहे. म्हणजे मुंबईत कुठेही घर नाही असं म्हणाले, पण आता गिरगाव चौपाटीवरच्या वीर भवन ही जी बावीस मजली इमारत किंवा अपार्टमेंट आहे त्याच्या नवव्या मजल्यावरती नऊशे दोन क्रमांकाचा आलिशान four B H K flat हा dhananjay मुंडेंचा आहे, तो अजूनही रिकामा आहे. आणि मग ही बातमी छापून आल्यावरती एकच खळबळ उडाली. त्यावर सुद्धा anjali damania पुढे येऊन बोलल्या. काय बोलल्यात बघा.
प्रत्येक मंत्र्याला मंत्रिपद सोडल्यानंतर पंधरा दिवसात त्यांचा शासकीय बंगला हा खाली करायचा असतो. dhananjay मुंडेंचा राजीनामा चार मार्चला झाला आणि आता चार ऑगस्टला तब्बल पाच महिने उलटून म्हणजे त्याच्यावर शेहेचाळीस लाखाचा दंड हा त्यांना खरं तर आकारण्यात आला पाहिजे. तसं असून सुद्धा हे आज तगायत शासकीय बंगला खाली करत नाहीयेत. आणि सगळ्यात महत्वाची माहिती जी आहे की त्याच परिसरात म्हणजे पावणे तीन किलोमीटर मलबार हिलमध्येच त्यांचा स्वतःचा एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटचा फ्लॅट असताना ते जर खाली करत नसतील तर सरकारने त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे.
dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी ज्या न्यायालयात लढा लढतायत karuna munde यांनी आणखीन धक्कादायक माहिती दिली. त्या असं म्हणतायत की तीन फ्लॅट्स आहेत, घर नाही असं काही नाही, आणि जर का खरंच घर नसेल तर मग काय, यावरही त्या बोलल्या आहेत. karuna munde काय म्हणतायत बघा.
dhananjay मुंडेंनी अजून त्यांच्या जे शासकीय निवासस्थान आहे ते सोडलेलं नाही आहे. त्यांना मनाची नाही तरी जनाची लाट वाटली पाहिजे, जे जनप्रतिनिधी आहे. आणि आज तुम्ही गेले पाच महिनेपासून तुम्ही मंत्रिपदावर नाही आहे, तरी पण शासकीय निवासस्थानाचा तुम्ही उपयोग करून घेताय आणि तुम्ही म्हणताय तुमचे तुमच्याकडे मुंबईमध्ये फ्लॅट नाही आहे. असे खोटारडा माणूस आणि लोकांना बघायला पाहिजे की dhananjay munde किती खोटारडा आहे. मालाबार हिलमध्ये फ्लॅट आहे, सांताक्रूजमध्ये फ्लॅट आहे, पवईमध्ये एक फ्लॅट आहे, नवी मुंबईमध्ये पण एक फ्लॅट आहे. तरी पण असे खोटे नाटे बहाणे करताय की माझ्याकडे फ्लॅट नाही आहे, त्याच्यासाठी मी कुठे जाऊ, माझी मुलगीचं शिक्षण, माझी प्रकृती चांगली नाही आहे. अरे हे सगळी खोटी बात करण्याची काय गरज आहे? त्याच्यासाठी dhananjay munde जरी तुझ्याकडे फ्लॅट नाही आहे तर तू आपला जे सांताक्रूजवाला फ्लॅट आहे, आठ वर्ष तू इथे राहिलेला आहे, तू इथे येऊन राहा. मी माझ्या मुलाबाळांच्या सोबत घेऊन मी बाहेर कुठेतरी जाऊन राहते किरायचे फ्लॅटवरती, तू पण शासकीय निवासस्थान सोडा.
karuna munde आणि dhananjay munde यांचं वैयक्तिक प्रकरण आहे, पण त्यांनी जे काही सांगितलं आहे तेही दाखवावं लागेल, कारण कोर्टात मॅटर आहे. दरम्यान dhananjay munde यांनी सातपुडा बंगला आपण अजून का सोडला नाही याचं स्पष्टीकरण जारी केलेलं आहे. त्यांचं स्पष्टीकरण मी त्यांच्या शब्दात वाचतोय, बाजूला ग्राफिक्समध्ये तुम्ही ते बघताय. dhananjay munde खुलासा करताना असं म्हणतायत, मुंबई शहरातील सातपुडा हे शासकीय निवासस्थान मी रिक्त केले नसल्याबाबत माध्यमांमध्ये वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. मुंबईतील माझी सदनिका म्हणजेच फ्लॅट सध्या राहण्यायोग्य नसून त्या ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू आहे. शिवाय माझ्या लहान मुलीची शाळा याच भागात असून माझ्या विविध आजारांवरील उपचारार्थ देखील मला मुंबईत राहणे गरजेचे आहे. मात्र या परिसरात तातडीनं भाड्यानं घर मिळणं सध्या कठीण आहे. माझा शोध सुरू आहे. माझ्या सदनिकेचे म्हणजेच फ्लॅटचे काम पूर्ण होताच मी शासकीय निवासस्थान रिक्त करणार असून शासनाकडे तशी विनंती केलेली आहे. दरम्यान माहिती अशी येते आहे की आज dhananjay munde हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला वर्षा निवासस्थानी गेले होते आणि तिथे मुख्यमंत्र्यांनाही त्यांनी काही बाबी सांगितल्या आणि मुख्यमंत्र्यांनीही त्यांना काही बाबींची समज दिली आहे. माहिती अशी मिळते आहे की लवकरच सातपुडा हा बंगला dhananjay munde सोडतील, कधीही सोडतील, त्यांना सोडावं लागेल. लोकायुक्तांचं जे प्रकरण आता उभं झालेलं आहे ते अधिक गंभीर आहे. येत्या एकवीस ऑगस्टला लोकायुक्तांसमोर ऑनलाईन सुनावणी होते आहे, जिथे तक्रारदार anjali damania ह्या आपला सगळं प्लीडिंग म्हणजे त्यांची जी तक्रार आहे ती वाचून दाखवणार आहेत. त्याचबरोबर संबंधित विभागांना प्रश्न विचारणार आहेत. तसंच लोकायुक्त हे dhananjay munde यांना या ऑनलाईन सुनावणीमध्ये काही बाबी सांगतील किंवा त्या ऑनलाईन सुनावणीमध्ये लोकायुक्त dhananjay munde यांना काही प्रश्नही विचारतील. आणि जर का ही चौकशी पुढे न्यायची असेल तर मग तारखांवर तारखा पडतील. जसं मी आधी सांगितलं होतं की ताडदेवच्या M P mill compound S R A development घोटाळ्या प्रकरणी जवळपास दीड वर्ष प्रकाश मेहता जे तत्कालीन गृहनिर्माण मंत्री होते त्यांची चौकशी चालली होती. अहवाल दर अहवाल येत होते आणि तेव्हा तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप वाचवण्याचा प्रयत्न प्रकाश मेहता यांना शेवटपर्यंत केला. पण नंतर असं लक्षात आलं की अधिवेशन दर अधिवेशन हाच मुद्दा गाजतोय आणि प्रकाश मेहता यांना वाचवणं कठीण आहे. शेवटी मग जुलै दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रकाश मेहता यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यावाचून पर्याय राहिला नाही, तो त्यांनी घेतला. तो अनुभव गाठीशी असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा लोकायुक्तांची चौकशी जर का पुढे सरकली तर फार काही करू शकणार नाहीत. हीच aatli_batami आहे. धन्यवाद.